फरार नक्षली नेता तुलसी यवतमाळ पोलिसांच्या ताब्यात. झारखंडमध्ये अनेक गंभीर गुन्हे करून फरार असलेला नक्षली नेता तुलसी उर्फ दिलीप जेठू महंतो यास यवतमाळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तुलसी उर्फ दिलीप जेठू महतो हा झारखंडमधून पळून यवतमाळ जिल्ह्यात आश्रयास असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीच्या आधारावर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी गोपनीय यंत्रणेच्या मदतीने आरोपी तुलसी याचा मागोवा घेण्याचे आदेश यवतमाळ पोलिसांना दिले. आधुनिक तंत्रज्ञान व स्थानिक सूत्रांच्या मदतीने आरोपी तुलसी उर्फ दिलीप यास पांढरकवडा उमरी येथील एका स्टोन क्रेशर परिसरात असल्याची माहिती मिळाली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन यवतमाळ पोलिसांचे एक पथक तयार करण्यात आले. पोलीस पथकात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Syed Sajid, police head constable Rupesh Pali, police शिपाई रवी नेवारे, राम कांबळे आदींचा समावेश करण्यात आला. झारखंड येथील नक्षली नेता तुलसी उर्फ दिलीप महंतो हा बनावट आधार कार्ड वापरून खोटी ओळख देऊन चौकशीच्या वेळी यवतमाळ पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याच्या संशयास्पद वर्तणुकीमुळे त्याला ताब्यात घेण्यात आले. यवतमाळ पोलिसांनी आरोपीची कठोर चौकशी केल्याने आरोपी तुलसी उर्फ दिलीप महंतो याने झारखंड येथील नक्षलवादी कारवायांमध्ये सहभाग असल्याचे मान्य केले. नक्षली तुलसी उर्फ दिलीप याच्यावर झारखंड पोलिसांच्या नोंदणीनुसार तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, तीनशे एकोणऐंशी, चारशे अकरा, एकशे वीस ब, दोनशे एक अशा प्रकारच्या सात गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. सदरची कारवाई यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद साजिद, बंडू डांगे, रवी नेवारे, रुपेश पाली, योगेश डगवार, आकाश सूर्यवंशी, राजकुमार कांबळे, देवेंद्र होले, योगेश टेकाम, धनंजय श्रीरामे व महेश वाकोडे या पोलीस पथकाने महत्त्वपूर्ण योगदान दिले.
Ready sir, roll.
यवतमाळ पोलिसांनी तुलसी अलियास दिलीप महतो म्हणून एक नक्षल आहे, त्यांना आज आपण अर्ली मॉर्निंग अटक करून झारखंड राज्याच्या हजारीबाग पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. हे नक्षल नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये नक्सल दलामध्ये जॉईन झाला होता. त्याच्यानंतर ते सत्त्याण्णवमध्ये एरिया कमांडर म्हणून त्यांना प्रमोशन मिळालं होता. ते तिकडे झारखंडमध्ये नाईन्टी नाईनमध्ये काही मुठभेडमध्ये पण पार्टिसिपेट केला होता आणि त्यांच्यावर कमीत कमीत सहा गुन्हा आहे हजारीबाग जिल्ह्यामध्ये. आता आप ते नक्सल आपल्याकडे दोन हजार चारपासून दोन हजार आतापर्यंत ते आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहत होता. आपल्याला दोन महिन्यापूर्वी काही गोपनीय माहिती मिळाली की इथे एक नक्सल राहतात म्हणून, पण आपल्याला पूर्ण डिटेल नाही मिळाला होता. त्याच्यावर आपण स्पेशल इंटरेस्ट घेऊन वर्कआउट केले. ह्युमन आणि इंटेलिजन्स टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आतापर्यंत आपण ते डेव्हलप करून त्याच्यानंतर आपण झारखंड पोलीसच्या सोबत पण कोऑर्डिनेशन करून त्यांना क त्यांच्याकडून कन्फर्मेशन पण घेतले आणि ते त्यांच्या टीमला पाठवण्यासाठी सांगितले. ते आल्यानंतर आपण ते अटकलं अटक करून झारखंड पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
सर, याची कशा पद्धतीची मुवमेंट यवतमाळ?
ते दोन हजार चारला यवतमाळ जिल्ह्यामध्ये आला होता. दोन हजार चार ते दोन हजार सहापर्यंत मारेगाव तालुक्यामध्ये होता. त्याच्यानंतर दोन वर्ष तो पारवाला होता आणि दोन हजार नऊ आठ नऊच्या दरम्यान ते यवतमाळ शहरला आले, तेव्हापासून ते इथे होता. म्हणजे लेबर म्हणून काही फॅब्रिकेशनमध्ये काम करत होता आणि आता काही दिवसपासून तो आता हायवेमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्यांच्याविरुद्ध आपल्याकडे सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये काही गुन्हे नाही आहे, पण तो आता सध्या इथे दिलीप नावाच्या वर ते लोक ओळखतात, पण त्यांच्याकडे एक वेगळं आधार कार्ड आणि वेगळं ड्रायव्हिंग लायसन्स करून ठेवलेलं आहे.
ठीक आहे.